नमस्कार, मी doctor Sandeep Sonawane, consultant physician, Kokilaben Dhirubhai Ambani hospital, Navi Mumbai इथून आज तुम्हाला व्हायरल तापाबद्दल माहिती देणार आहे. मित्र हो, मेघराजाचे आगमन झाले आहे व उन्हाने त्रस्त झालेले वातावरण आता थोडे शीतल झाले आहे, परंतु यासोबतच पावसाळ्यात होणारी रोगराईही पसरू लागलेली आहे. व्हायरल ताप म्हणजे काय, ह्याचे काय लक्षणं असतात व ह्याचा प्रस प्रतिबंध कसा करावा ह्याच्याबद्दल मी आज तुम्हाला माहिती देणार आहे. व्हायरल ताप हा व्हायरस विषाणूमुळे होणारा संसर्गजन्य आजार आहे. मित्रो, या व्हायरल तापाचे लक्षणं ताप येणे, डोके दुखणे, सर्दी, खोकला, अंग दुखणे, सांधे दुखणे व कधीकधी जुलाब होणे असे असते. सध्याच्या परिस्थितीत अनेक व्हायरस सक्रिय आहेत, जसे की influenza virus, Covid virus, dengue, common cold इत्यादी. मित्र हो, या व्हायरल तापाचा प्रतिबंध आपण कसे करणार? तर गर्दीच्या ठिकाणी नियमित मास्क घालावे, हात स्वच्छ धुवावे, साबणाचा वापर करावे किंवा सॅनिटायझरचा वापर करावे, स्वच्छ पाणी प्यावे, उकळलेले किंवा फिल्टर झालेले पाणी प्यावे, पावसात भिजणे टाळावे, स्वच्छ व सुके कपडे घाल घालावे, मच्छरांपासून संरक्षण करावे, मच्छरदाणी किंवा म मॉस्किटो रिपेलंट वापरावे. जर ताप झाल्यास पुरेशी वित विश्रांती घेणे, फळे व भाज्या खाणे, व्हिटॅमिन सी युक्त असलेले फळे जसे की संत्र, लिंबू, पेरू याचे सेवन करणे, जंक फूड टाळावे. व्हायरल ताप हा साधारण सात ते दहा दिवसांपर्यंत मर्यादित असतो. तो साधारण औषधांनीही ठीक होतो. डॉक्टरांच्या सल्ल्याविरुद्ध कोणत्याही औषधांचे सेवन टाळावे. मित्र हो, ही लक्षणं तुम्हाला आढळल्यास त्वरित आपल्या डॉक्टरांशी संपर्क करा, योग्य उपचार करा व निरोगी राहा. धन्यवाद.